सिन्नर तालुक्यामध्ये मोह गावात सहा वर्षीय कुमारी तीर्था तुकाराम शिंदे या मुलीला सर्पदंश झाल्यानं दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सविस्तर माहिती अशी, तीर्था तुकाराम शिंदे ही राहणार सिन्नरची असून आपल्या मामाच्या गावी मोहगाव चिंचोली फाटा नाशिक पुणे या ठिकाणी सुट्ट्यांमध्ये आली होती. तीर्था ही ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये खेळत असताना अचानकपणे तीर्था हिनं जोरात ओरडल्याने घरच्यांनी तिच्याकडे धाव घेतली. तीर्थाच्या बाबांना सर्प चावल्याचा संशय आल्याने तात्काळ शिंदे गावातील प्राथमिक आरोग्य केंद्र रुग्णालयात औषध उपचारासाठी नेले होते. त्या ठिकाणी डॉक्टरांनी योग्य उपचार न करण्यासाठी हलगर्जीपणा करून काही गोळ्या औषध देऊन घरी पाठवून दिले. तीर्था ही घरी गेल्यानंतर डोळे झाकत असल्याने घरच्यांना संशय आला. तात्काळ नाशिक रोडच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या रुग्णालयात तीर्थाला औषध उपचारासाठी आणले असता डॉक्टरांनी तात्काळ तिच्यावर उपचार केला. मात्र काही मिनिटातच तीर्थानं अंतिम श्वास घेत आपला प्राण सोडला. तीर्थाच्या आईवडिलांनी डॉक्टर सुबोध परदेशी यांच्यावर आरोप करत कारवाईची मागणी केली आहे. S N news साठी मयुरी घोलप.
मोह मुलीला मी ट्रॅक्टरवर बसलेली होती खेळता खेळता, अन ताबडतोब ते ग- गागल्यानंतर मला थोडा संशय आला का बा असं असं घडलेलं, पण ते ब- मी तरी ताबडतोब दवाखान्यात आणले शिंदे आरोग्य केंद्रामध्ये. तर डॉक्टरांना आणल्यानंतर डॉक्टरांनी मला म्हणलं, डॉक्टर ये काय भानगड मुलीला गागले पटकन, तर मला थोडासा संशय येतोय, तर एवढं तेवढा चेक करा. सर्पदंशाचा संशय येतो, पण तिथं काय मला दिसलं नाही, पण मग मला एक संशय आलेला आहे, पण चेक करा. तो म्हणा थांबा बाबा जरासं अं, पुढं पेशंट आहे. म्हणलं बाबा एवढं अर्जंट घ्या. अं, शिंदे आरोग्य केंद्र तिथे घेऊन गेल्यानंतर त्यामुळे बाबा बसा म्हणून करतो चेक. त्याने केल्यानंतर त्यांनी काय केलं, म्हणून बसा ते त्या उभे राहा. माझी मुलगी पण होती, मुलीची आई पण होती, मुलगी पण होती. त्याने त्यांनी नेलं तिकडे टेबल म्हणून तिकडे घेऊन जा तिला. त्यांनी लगेच दोन गोळ्या आल्या आणि एवढं घेऊन जा. त्यांना हात पण लावला नाही त्या डॉक्टर मुलीला, का बघितलं नाही. पुन्हा नर्स गेलो, म्हणलं नर्स काय हो, काय नाही बाबा डॉक्टरांना बघितलं ना. अहो म्हणलं त्यांनी बघितलं ना, फक्त चिठ्ठी दिली, तुम्ही बघून घ्या. ते त्यांनी पण बघितलं ना, चिठ्ठी दिली, म्हणून काही नाही क्लिअर आहे म्हणे, थोडं थोडं खर्च केलं काय अडचण नाही. आणि त्यांनी म्हणा जा बिनधास्त निघून घरी जा, काय अडचण नाही म्हणून तसं काय. आणि मग आम्ही घरी गेल्यानंतर तास दीड तास थांबलो. मग मुलीला थोडेसे अं, हे करायला लागले, जापड यायला लागली. जापड यायला लागल्यानंतर आम्ही ताबडतोब लगेच तिथून काढलं आणि लगेच इथं दवाखान्यात गेलो. इथं दवाखान्यात आणल्यानंतर इथं दहा मिनटं त्यांनी ट्रीटमेंट चालू त्यांच्यावाली, यांनी प्रयत्न केला भरपूर, पण मु- मुलीचे प्राणज्योत माळवले लेट झाल्यामुळं. आणि केवळ हा शिंद्याच्या डॉक्टरचा हलगर्जीपणा आहे. त्यांनी आम्हाला जर चांगला सल्ला दिला असता तर आम्ही दुनिया काही उलटी पालटी केली असती, आमची मुलगी वाचव.
मी राधिका तुकाराम शिंदे, मी माहेरी आलेली होती. पावणे दहा वाजता माझ्या मुलीला खेळता खेळता काहीतरी चावलं. आम्हाला आयडिया नाही काय चावलं म्हणून किंवा काय लागलं. आम्ही थो-, आम्ही थोडं बघितलं की तिला थोडंसं असं काळ झालं होतं आणि एक दोन ठिकाणी रक्त निघालं होतं. मग दोघं ठिकाणी बघितलं, म्हणे तसं काही नाही म्हणे, दात वगैरे लागले असेल म्हणून असते. मग तरी पण मला असं डाऊट आला की नको म्हणून. मग आम्ही माझे पप्पा आणि मी सरकारी डॉक्टरकडे आले, शिंद्याच्या दवाखान्यात आलो. तर डॉक्टरकडे पेशंट होतं. पप्पा गेले तर डॉक्टर ओरडले की ओ बाबा तुम्ही बाजूला व्हा, पेशंट आहे माझ्याकडे. मग आम्ही दोन मिनिटं थांबलो, म्हटलं अर्जंट आहे म्हटलं.
त्यांना म्हणलं थोडं अर्जंट आहे,
मग दाखवलं त्यांना, ते म्हणे काही नाही तसं, आणि असं पण आम्ही काही सांगू शकत नाही, तुम्ही नायगावच्या हद्दीत येता आणि तुम्ही तिकडे जायला पाहिजे होतं. पप्पा म्हणे आम्ही नेहमी इकडेच येतो शिंद्यामध्ये. मग तो, तो डॉक्टर बोलला की काही नाही म्हणे, हे औषध घ्या, सात आठ तास ऑब्झर्वेशन मध्ये ठेवा म्हणा.
एक किलोमीटर आहे तिथं आम्हाला जावं नायगावचं कसं
डॉक्टरांनी तुम्हाला कल्पना दिली नाही का सर्पदंश आहे का काय
नाही नाही नाही
नाही नाही त्यांनी ते म्हणे आम्ही असं काही सांगू शकत नाही, या गोळ्या द्या तिला, सात आठ तासामध्ये जर काही वाटलं तर परत घेऊन या म्हणून.
त्यांना?
म्हटलं ठीक. मग नर्सने पण चेक केलं, नर्स बोलल्या मॅडम तसं काहीच नाही म्हणून, काहीच नाही झालेलं म्हणा, तसं असताना तेवढा वेळ नाही, नाही लागत म्हणे, लगेच थंड पडतं. ते नर्सने नाही तरी
मग त्यानंतर तुम्ही मुलीला घ- घरी घेऊन गेले.
घरी घेऊन गेलो.
आम्हाला असं, अ, मला त्याच्यावर फुलफिल झालं नाही म्हणून आम्ही, अ, भुजबळ डॉक्टरांकडे गेलो. तर भुजबळ डॉक्टर नव्हते तिथे, मग परत होलगे डॉक्टरांकडे गेलो. तर होलगे डॉक्टर, होलगे डॉक्टर बोलले की काही नाही झालेलं म्हणे, एवढा वेळ नाही म्हणे, ते लगेच, अ, वरती चढतं म्हणे, एवढं काहीच नाही होणार म्हणे, तसं काही नाहीये. मग आम्ही घरी घेऊन आलो.
ओल्ड डॉक्टर काय नवीन पोरगा आहे, त्याचा काय विषय नाही.
घरी घेऊन घरी आलो. मग ती, अ, मग तिने दोनदा तिने तोंड धुतलं, कॅडबरी खाल्ली. मग मम्मी मला थोडीशी झोप लागते म्हटलं, झोपू नको, डॉक्टरांनी झोपायला नाही लावले, नाही तर मग इंजेक्शन देते. ती थोडं माझ्या मांडीवर खेळली, अर्धा पाऊण तास झाला काही नाही. नंतर आ, पाऊण एक तास झाला ना तर म्हटलं मम्मी मला झोपायचंय. मग आईला विचारलं, आई ही झोपते? आई म्हणलं लवकर उठली असं थोडंसं झोपव म्हणे. मी तिला फक्त पाच मिनिटं झोप लागली, पण तिला अशी झोप नव्हती लागत, ती सगळी मम्मी मम्मी करत होती, मम्मी मम्मी करत होती. मग मी, अं, मी दोन मिनिटं बाहेर आले, परत गेले आतमध्ये, तर ती पूर्ण अशी थंड थंड वाटली. मग मी तिला म्हटलं चल बाहेर जाऊ आपण. मग मी तिला उचलून आणलं तर प-, लगेच पोर अशी गार पडून राहिली होती माझी. मग आम्ही पटकन गाडीत टाकून इकडे नाशिक रोडला घेऊन आलो.
उलट्या पालटी केली
ते म्हटलं असं ना, तुम्ही जा पटकन घेऊन दुसरीकडे गेले, त्यांना एवढं पण नाही ल-, लक्षात येत का की काय मुलांचं, हा तुम्हाला नुसतं फक्त तुम्हाला गव्हर्नमेंट सर्जन म्हणून तुम्हाला डिक्लेअर करा, याचं दुःख त्यांना काय समजणार आहे, काय समजणार आहे?
सर्टिफिकेट घ्यायचं त्यांना फक्त दुसरं.
एवढी सोन्यासारखी पोर मी हरवून बसले त्यांच्यामुळे.
शांत होतो. काय बाई, दुसरं टेन्शन नको घेऊ.
म्हणून मला नाही माझी लाडू मला लागत नाही.